नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण प्रमुख प्रकल्प आणि धरणे कसे लक्षात ठेवायचे याबद्दल माहिती बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. बघा, पहिलं जे धरण आहे ते आहे भाक्रा नांगल आणि ते सतलज नदीवर आहे. हिमाचल प्रदेश, राजस्थान, हरियाणा, पंजाब या चार राज्यामध्ये हे धरण आहे. तर भाक्रा नांगल लक्षात कसं ठेवायचं, तर भाकरावरून भाकर आणि नांगलवरून नागर. ज्यावेळेस आपण नागरावर जातो त्यावेळेस भाकर ही पोटात सलत नाही, म्हणजे पचते, चांगल्या प्रकारे पचते. तर भाकरा नांगल, तर भाकर नांगरावर गेल्यावर सलत नाही, सलत म्हणजे सतलज नदी. आणि राज्य जे आहे हिराहप असं लक्षात राहू द्यायचं. राज्य कसे लक्षात राहू द्यायचे, हिराहप असे राज्य लक्षात राहू द्यायचे. दुसरं जे धरण आहे ते आहे हिराकूड धरण. हिराकूड धरण जे आहे ते महानदीवर आहे आणि ते ओडिशा राज्यात आहे. कसं लक्षात राहू द्यायचे की हिराकूडवरून हिरा लक्षात राहू द्यायचे. हिरा हा महान आहे आणि तो महान हिरा कोणाचा आहे, दिशाचा आहे. दिशा म्हणजे ओडिशा. हिरा जे आहे महान आहे आणि तो दिशाचा आहे म्हणजे ओडिशा या राज्यात आहे. त्याच्यानंतर नर्मदा प्रकल्प आहे, नर्मदा व तिच्या उपनद्या याच्यामध्येच आहे आणि ती गुजरात आणि मध्य प्रदेशमध्ये आहे. तर कसं लक्षात राहू द्यायचं, नर्मदा गुम गई उपनद्या में, म्हणजे या उपनद्यातच नर्मदा गुम, गु म्हणजे गुजरात आणि म म्हणजे मध्य प्रदेश. त्याच्यानंतर टेहरी प्रकल्प आहे भागीरथी नदीवर आणि ते आहे उत्तराखंडमध्ये. तर कसं लक्षात राहायचं, ती हरीच्या भागातून उतरते, ती हरी, ती हरी म्हणजे टेहरी आणि भागातून भागीरथी नदी आणि उत्तरतीचं उत्तराखंड असं लक्षात राहू द्यायचं. त्याच्यानंतरच आहे नागार्जुन सागर, कृष्णा नदीवर आहे, आंध्र प्रदेशमध्ये आहे. तर कसं लक्षात राहू द्यायचं, हे जे नागार्जुन सागर जे आहे ते कृष्णाला अंधारात भेटला. नागार्जुन कृष्णाला अंधारात, अंधारात म्हणजे आंध्र प्रदेश आणि नागार्जुन कृष्णाला, नागार्जुन सागर कृष्णा नदीवर. त्याच्यानंतरचा आहे कृष्णराज, कावेरी नदीवर आहे, कर्नाटक राज्यामध्ये आहे. तर कसं लक्षात राहायचं, कृष्ण हा राजा होता, कृष्णराज, पण तो कावेरीसाठी नाटक केलं त्याने. कावेरी म्हणजे कावेरी नदीवर, नाटक म्हणजे कर्नाटक. त्याच्यानंतरचा आहे मुचकुंद मुचकुंदी प्रकल्प आहे, तो मुचकुंदी नदीवरच आहे. जलपूत आंध्र प्रदेश आणि ओडिशामध्ये आहे. कसं लक्षात राहू द्यायचं, मुचकुंद, मुचकुंद म्हणजे मुचकुंदी, जलपिते म्हणजे जलपूत आणि अंधारात दिशा, अंधारात आंध्र प्रदेश, दिशा ओडिशा. त्याच्यानंतरचा आहे श्रीशैलम. श्रीशैलम आहे कृष्णा नदीवर, तेही आहे आंध्र प्रदेशमध्ये. मग कसं कसं लक्षात राहू द्यायचं, श्रीशैलम येथे कृष्णाचे मंदिर अंधारात आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे फराक्का. फराक्का धरण आहे गंगा व भागीरथी नदीवर आणि ते आहे पश्चिम बंगालमध्ये. कसं लक्षात द्यायचं, फराक्काचं हे फ्रॉक असं लक्षात राहू द्यायचं, फ्रॉक.
तर गंगाचा फ्रॉक भागीरथीने पहिलेच, पहिलेच म्हणजे पश्चिम बंगाल, पहिलेच घातलेला आहे. त्याच्यानंतर आहे उकाई. उकाई ही तापी नदीवर आहे आणि गुजरात राज्यात आहे. कसं लक्षात राहू द्यायचं की उकाईहून उकळलेलं पाणी, उकळलेलं पाणी हे तापीत पितात, म्हणजे ताप आले की पितात. याचं एक गुज आहे, गुज म्हणजे गुजरात. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे प्रमुख धरणं लक्षात ठेवता येतील. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.